शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये मका पिकामधील किडीचे नियंत्रण कसे करायचे याची माहिती बघणार आहोत. मका पिकामधील लष्करी अळी, विविध प्रकारच्या पाने खाणाऱ्या अळ्या, त्याचा मका पिकाच्या उत्पन्नावर होणारा परिणाम, तसेच कोणकोणत्या औषध फवारण्या करून आपण अळी चांगल्या प्रकारे नियंत्रित करू शकतो याची माहिती बघणार आहोत. मका हे पीक जवळपास संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक वर्षापासून घेतले जाते. मका जनावरांना चाऱ्यासाठी, मुरघास बॅग भरण्यासाठी तसेच कणीस उत्पादनासाठी केली जाते. मका हे पीक उत्तम चारा पीक म्हणून ओळखले जाते. मकामध्ये येणारी कीड व लष्करी अळी यामुळे मकाच्या उत्पन्नात तीस ते पन्नास टक्क्यांपर्यंत घट येते. मागील काही वर्षापासून लष्करी अळीचा प्रादुर्भाव मक्यामध्ये जास्त दिसत आहे. तसेच लष्करी अळी मक्याच्या पोंग्यामध्ये घर करते. ती अळी जर चाऱ्याबरोबर जनावरांच्या पोटात गेल्यास जनावर आजारी पडते, तसेच त्यांना पचनाचे व जंताचे त्रास सुरू होतात. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होते. हे नुकसान थांबवण्यासाठी योग्य अशी कीड नियंत्रण मक्यामध्ये करणे गरजेचे आहे. मक्यामध्ये अळीच्या पूर्ण नियंत्रणासाठी कमीत कमी दोन ते तीन कीटकनाशकांच्या फवारण्या घेणे गरजेचे आहे. आता आपण बघू पहिली फवारणी केव्हा व कोणती औषधे वापरावी. मका लागवडीनंतर पंधरा ते वीस दिवसांनी किंवा मक्याची पाने कुरतडलेली किंवा पानावर रस शोषलेले पांढरे ठिपके किंवा जाळी दिसल्यास लगेच पहिली फवारणी घेणे गरजेचे आहे. पहिल्या फवारणीमध्ये आपण नागार्जुना कंपनीचे प्रोफेक्स सुपर व ॲडव्हान्स कंपनीचे फ्युजन यांची एकत्र फवारणी करणे गरजेचे आहे. यामध्ये प्रोफेक्स सुपरचे प्रमाण एक ते दीड एम एल प्रति लिटर व फ्युजनचे प्रमाण दहा ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी वापरावे. प्रोफेक्स सुपरमध्ये प्रोफेनोफॉस चाळीस टक्के व सायपरमेथ्रिन चार टक्के इतक्या प्रमाणात आहे. त्याला उग्र वास व गॅस ॲक्शन असल्यामुळे ते लष्करी अळीचे उडणारे पतंग, त्यांनी घातलेली अंडी व बारीक अळींचा चांगल्या प्रकारे नियंत्रण करते. त्याचसोबत इमामेक्टिन बेन्झोएट पाच टक्के हा घटक असलेले फ्युजन हे अळीला संपवण्याचे कार्य करते. या दोन्ही औषधांची फवारणी केल्यास लष्करी अळीचे उडणारे पतंग, त्यांनी घातलेले अंडी व अळी या सर्वांचे चांगल्या प्रकारे नियंत्रण होते. इतर कुठल्याही कंपनीचे प्रोफेनोफॉस चाळीस टक्के, सायपरमेथ्रिन चार टक्के व इमामेक्टिन बेन्झोएट पाच टक्के हा घटक असलेले औषध वापरले तरी चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळतात. दुसरी फवारणी दुसरी फवारणी ही साधारणतः लागवडीनंतर एक ते दीड महिन्यांनी घ्यावी किंवा मका पिकाचे निरीक्षण करून जर जास्त प्रमाणात अळीने खाल्लेली पाने किंवा मक्याच्या पोंग्यामध्ये जर जास्त प्रमाणात अळीची विष्ठा दिसत असेल तर लगेचच फवारणी घेणे गरजेचे आहे. दुसऱ्या फवारणीमध्ये आपण एफ एम सी कंपनीचे कोराजनचा वापर करावा. कोराजन हे एक उत्तम अळीनाशक आहे. कोराजनमध्ये क्लोरॅन्ट्रेनिलिप्रोली अठरा पॉईंट पाच टक्के हा कार्य करणारा घटक आहे.
कोराजनचे प्रमाण हे तीन ते पाच एम एल प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी वापरावे. याची फवारणी ही संध्याकाळच्या वेळेस केल्यास त्याचे चांगले रिझल्ट भेटतात. कोराजन हे इतर कुठल्याही औषधाबरोबर कॉम्बिनेशनमध्ये वापरू नये, वापरल्यास त्याचे रिझल्ट कमी होतात. तिसरी फवारणी, मक्यामधील अळी दोन फवारण्यामध्ये चांगल्या प्रकारे कंट्रोल होते. जर दोन फवारण्या घेऊन पण जर थोड्याफार प्रमाणात अळीने कुरतडलेली पाने, शेंडा दिसत असेल तर कोराजन या औषधाची फवारणी न करता पंधरा लिटर पाण्यासाठी पाच एम एल कोराजन मिक्स करून बिसलरीच्या मोकळ्या बॉटलमध्ये ते पाणी भरावे व बाटलीच्या झाकणाला छिद्र पाडून डायरेक्ट बाटलीच्या मदतीने अळी असलेल्या पोंग्यात औषध टाकावे. अशा प्रकारे तिसरी फवारणी केल्यास आपल्याला नव्वद ते पंच्याण्णव टक्क्यांपर्यंत अळीवर कंट्रोल मिळतो. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा व आणखी कोणत्या पिकाबद्दल माहिती हवी असल्यास कमेंट करा. धन्यवाद.